अजित पवारचे करायचे काय, खाली मुंडके वर पाय म्हणत आशाताई बुचके आक्रमक. भाजप कार्यकर्त्यांना विश्वासात न घेतल्यामुळे तसेच गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फोटो व नाव उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यक्रमाच्या फलकांवर लावले नसल्यामुळे आशाताई बुचके यांच्या नेतृत्वाखाली जुन्नर तालुका भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नारायणगाव बस स्थानकाजवळ तीव्र निदर्शने करत मोठे आंदोलन केले. यामुळे हा सरकारला घरचाच आहेर मिळाला असल्याचे चित्र पाहायला मिळाले. दरम्यान आंदोलन सुरू असताना जोरदार घोषणाबाजी आणि उन्हाचा तडाखा यामुळे भाजप नेत्या आशाताई बुचके यांना चक्कर आल्याने त्यांना उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी, पाहुयात.
बाजूला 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 बाजूला.
ताई, ताई, आपले ने- आपले नेमकं आंदोलनाचं कारण काय?
त्यांना विचारा, असा पालकमंत्री असतो का? तो अपमान करतो, तो पर्यटनाच्या ह्याच्यात विश्वासात घेत नाही. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही. आम्ही आमच्या नेत्याचा अपमान सहन करणार नाही. नाही करणार, नाही करणार, नाही करणार. द्या फाशी द्यायची, द्या फाशी, द्या फाशी द्या, द्या फाशी. मी त्याच्या स्वतः मला त्रास होतो. तुम्ही कशाला देता? मी स्वतः येऊन घेते.
खाली मुटकावर पाय, खाली मुटकावर पाय, खाली मुटकावर
अजित पवारचा करायचं काय? करायचं काय? हे पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुटकावर
पालकमंत्र्याचं करायचं काय? मला आवळा, आवळा, मला आवळा, आवळा तिने मला आवळा. अरे
हाय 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 हाय.
काय समस्या आहे?
शेलार सर.
ऐका ना, सगळे माग करा ना तुम्ही पण तुम्ही मागवा ना.
हो, तुम्ही मागं व्हा.
जा बाबा तू, चल जाऊ दे. अरे जा ना बाबा तू. कुमारला माहितीये, कुमारला. तू फास्ट कर बरोबर, चालू केलं कर.
पूर्ण फास्ट कर ना, जाऊ दे ना.
जाऊ दे. तुम्ही आवाज देता, ड्रायव्हरला काय माहिती नाही. तू का म्हणून चालला होता का मग?